माथेरान शहरात पर्यावरणपूरक ई रिक्षा चालवल्या जात आहेत. मात्र त्या ई रिक्षा यांची संख्या जेमतेम 20 असल्याने शहरातील ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध तसेच विद्यार्थी आणि महिला वर्गाला हवा तेवढा फायदा होत नाही. त्यामुळे सातत्याने पर्यावरणपूरक ई रिक्षा यांची संख्या वाढवण्याची मागणी होत आहे. आता माथेरानच्या एका टोकावर असलेल्या सेंट झेव्हियर्स शाळेने माथेरान सनियंत्रण समितीचे अध्यक्ष KB Bakshi यांना पत्राद्वारे ई रिक्षा यांची संख्या वाढवण्याची मागणी केली आहे. त्याचवेळी 14 जानेवारीपासून केल्या जाणाऱ्या श्रमिक रिक्षा संघटना यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला असून त्या काळात विद्यार्थ्यांसाठी ई रिक्षा सुरू ठेवण्याची मागणी श्रमिक रिक्षा संघटना यांना केली आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.